हे ज्याला कळतं त्याचं खऱ्या अर्थानं जीवन समाजाप्रती अर्पित असतं, समर्पित असतं. समाजाप्रती जीवन अर्पित आणि समर्पित असणारी दोन व्यक्तिमत्व या ठिकाणी आहेत. त्यामध्ये उमेशजी आणि अनिलजी यांच्याकरता परत एकदा आपण जोरदार टाळ्या वाजवूयात, कारण कर्त्या माणसाकरता जर आपण टाळ्या वाजवल्या, त्यांचा सन्मान केला तर मला असं वाटतं की तुमच्या टाळ्यांची दाद हीच खऱ्या अर्थानं त्यांची जायदाद असते. कारण ही जायदाद तुम्ही तुमच्या टाळ्यांच्या रूपामध्ये, आशीर्वादाच्या रूपाने त्यांच्यावरती बरसात करत असतात. या दोन्ही मान्यवरांचं पुन्हा एकदा त्यांच्या कार्यकर्तृत्वाचं नेमकेपणानं या ठिकाणी रमेशदादा बागवे यांनी आपल्याला परिचय करून दिला. पटापट आपलं मनोगत व्यक्त करण्याकरता हरिदास भिसे यांना या ठिकाणी निमंत्रित करतो आणि विनंती करतो की आपण आपलं मनोगत मोजक्या शब्दांमध्ये या ठिकाणी व्यक्त करावं. हरिदासजी भिसे.
उपस्थित मान्यवर आणि त्याचप्रमाणे गुलमोहर वर्ल्ड फाउंडेशन लहुजी समता परिषद यांच्या माध्यमातून जो उपक्रम आता साजरा साजरा केला जातो, अतिशय मोलाचा उपक्रम या ठिकाणी साजरा होतोय. खऱ्या अर्थाने सर्वसामान्य समाजामध्ये जे कार्यकर्ते असतात, जे समाजासाठी काहीतरी करू इच्छितात आणि अशा लोकांची ताकद वाढवण्याचं काम या माध्यमातून होते, त्यामुळे मी सरांचं मनापासून अभिनंदन करतो. आणि त्याचप्रमाणे जसंही मला या प्रोग्रामची माहिती मिळाली, मी दोन हजार बारापासून शौर्य करिअर अकॅडमीच्या नावाने काम करतोय सर. तर ही शौर्य करिअर अकॅडमीमधून आपण पोलीस भरती, आर्मी भरती आणि एम पी एस सीची बॅच आपण चालवत असतो. तर मागच चालू वार्ताच्या माध्यमातून समाजरत्न पुरस्काराचा गौरव मला मिळाला आणि त्यानंतर मी म्हटलं की चला आपलं काम कुणीतरी पाहते आणि कुणीतरी गौरवण्या गौरवण्याचा प्रयत्न करते, तर त्याच्या पुढं जाऊन थोडंसं काम करण्याचा आपण प्रयत्न करायला काही हरकत नाही. त्यामुळं मी थोडासा एक प्लॅन केला आणि पन्नास मुली आणि पन्नास मुलं अशा शंभर लोकांचा अकॅडमीसाठी पोलीस भरतीपासून ते एम पी एस सीपर्यंत जे काही क्लासेस आहेत त्याचं पूर्ण ट्रेनिंग आपण मोफत देणार आहोत. तर अशा प्रकारचा एक सुंदर उपक्रम आपण राबवणार आहोत. तर या उपक्रमासाठी मी सर्वांना विनंती करतो, शौर्य करिअर अकॅडमी हडपसरमध्ये आहे. पुण्यामध्ये सर्वांचा ओढ असतो की आम्हाला पुण्यामध्ये येऊन शिकायचं आहे, परंतु अतिशय उत्कृ उत्कृष्ट प्रकारचे शिक्षक आपल्याकडे हडपसरमध्ये पण आहेत. त्याच्यामध्ये आमचे संग्राम सर गणित शिक्षक आहेत आणि अतिशय चांगल्या प्रकारचा त्यांचा अभ्यास आहे. तर असे एक शंभर मुलांचा त्या ठिकाणी आपण अकॅडमीच्या माध्यमातून खर्च करणार आहोत. त्याच्यामध्ये फक्त तुमचा राहण्याचा आणि जेवणाचा खर्च तुम्हाला वैयक्तिक लेवलला करायचा आहे, परंतु ट्रेनिंगचा कोणताही खर्च तुम्हाला लागणार नाही, अशा प्रकारची या ठिकाणी मी घोषणा व्यक्त करतो. आणि मी अपेक्षा करतो की आपण सर्वांनी आपल्या जवळच्या मुलांना त्या ठिकाणी निश्चितपणे माझा नंबर द्या. शौर्य करिअर अकॅडमी हडपसर, माझा नंबर आहे सत्त्याण्णव तीस अठ्ठ्याण्णव सत्त्याण्णव तीस अठ्ठ्याण्णव एकोणपन्नास चौतीस. तर या नंबरला तुम्ही सर्वांनी निश्चितपणे कॉल करा आणि आपल्या जवळच्या मुलांना त्याच्याबद्दल माहिती सांगून गरीब विद्यार्थ्यांना त्याचा फायदा झाला पाहिजे. सत्त्याण्णव तीस अठ्ठ्याण्णव एकोणपन्नास चौतीस. तर अशा प्रकारे सर्वांनी या मुलांसाठी आपण सर्वांसाठी करण्याचा काहीतरी एक धाडस प्रयत्न करूया. आणि मला अभिमान वाटतो की सरांनी हा उपक्रम राबवला आहे. त्याचप्रमाणे मी माननीय श्री उमेशजी चव्हाण यांचंही मनापासून अभिनंदन करतो की खरंच सर्वसामान्य व्यक्तीला या विषयाची किती गरज असते याचं एक छोटंसं माझं स्वतःचं मी उदाहरण सांगतो आणि या ठिकाणी थांबतो. भर दिवाळीच्या आदल्या दिवशी माझ्या वडिलांचा ॲक्सिडेंट झाला. ॲक्सिडेंट झाल्यानंतर त्या ठिकाणी मेले असेच घोषित करून त्यांना एका ठिकाणी हॉस्पिटलला एका रुग्णवाहिकेने नेऊन टाकलं आणि त्या ठिकाणावरून मला फोन आला की तुमचे वडील अतिशय गंभीर ॲक्सिडेंटमधून ॲक्सिडेंट झालेला आहे, तर तुम्ही तत्काळ त्या ठिकाणी या. मी त्या ठिकाणी गेल्यानंतर आयुष्यामध्ये माझे वडील होते. दोन दिवसाचा उपचार त्यांचा केला गेला. आयुष्यामध्ये आजारी उपचार करत असताना त्यांना बा बेचाळीस हजार रुपये सर फी आली, पेमेंट आलं आणि त्याच्या पुढचाही खर्च करायचे असेल तर तुम्हाला पाच दहा लाखाची तयारी ठेवावं लागेल अशा प्रकारे मला सांगितल्यानंतर मी विचार केला की आता ह्या अशा अचानक पद्धतीने आलेली जी काही कंडिशन असतात तर हे किती अवघड असतं, तरीही त्याला कुठेही मागं न सरता माझ्यापर्यंत मी प्रयत्न केला आणि तिथून परत पुण्याला मी माझ्या वडिलांना घेऊन आलो आणि आता ते सुखरूप आहे. परंतु अशा प्रकारे खर्च करत असताना त्यांचा सगळा जो खर्च होता तो अतिशय बेकार परिस्थितीमध्ये मला करावा लागला. परंतु ही जर माहिती मला सरांची माहिती असती तर मी निश्चितपणे मला वाटतं उमेश सरांना भेटलो असतो, चव्हाण सरांना भेटलो असतो आणि माझा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला असता. त्याच्यामुळं आता चार लाख माझ्यावर कर्ज झालेलं आहे. म्हणजे अशा प्रकारच्या गोष्टी आपण पाहत असतो. खरंच ही खूप काळाची गरज आहे. सर्वसामान्य समाजात समाजामध्ये अशा लोकांची गरज आहे असंच मी या ठिकाणी व्यक्त विचार व्यक्त करतो. आणि आपल्या शौर्य करिअर अकॅडमीचा बारावा वर्धापन दिवस सव्वीस जानेवारीला या ठिकाणी आपण साजरा केलेला आहे. त्या ठिकाणी आपल्या सर्वांना मी आमंत्रण करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद.